जागतिक क्षयरोग दिनानिमित्त जिल्हा आरोग्य केंद्राच्या वतीने अंबरनाथ येथे खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या संदर्भात सविस्तर वृत्त पाहूया. जागतिक क्षयरोग दिनानिमित्ताने ठाणे जिल्हा क्षयरोग केंद्राच्या वतीने अंबरनाथ शहरातील खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांसाठी एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन hotel S three, Ambernath Badlapur road, Ambernath पश्चिम येथे दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या प्रशिक्षण कार्यक्रमाला ठाणे जिल्हा क्षयरोग अधिकारी doctor Asha Munjal, state officer Rajabhau Yewale, doctor Avinash Jadhav W H O, doctor Tarulata Dhanke M O D T C, doctor Nitin Jagdane M O T U यांनी सदर कार्यक्रम कर- कार्यक्रमात डॉक्टर रॉबर्ट क्रॉस कॉस यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन केले. या प्रशिक्षण कार्यक्रमाला अंबरनाथ मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर गणेश राठोड, ज्येष्ठ बालरोगतज्ञ डॉक्टर हरीश लापसिया, अंबरनाथ तालुका जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशनचे अध्यक्ष doctor Shailendra Gaikwad, chest physician doctor Rekha Jaju तसेच चेस्ट फिजिशियन डॉक्टर सतीश भोईर तसेच डॉक्टर सुनील साळुंके आदी मान्यवरांसह डॉक्टरांसह चा सत्कार यावेळी करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रस्तावना सतीश देशपांडे यांनी केले. यावेळी प्रशिक्षण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हेमंत सपकाळ ठाणे, शामराव पाटील, राजेश काकडे, रवींद्र ठाकरे, देवीदास सोनवणे, कविता गायकवाड तसेच कोमल कापडे, तस्मिया तय्यब, अश्विनी तसेच संकेत गायकवाड यांनी कार्यक्रम यशस्वी केला. यावेळी I S A, A M A, G P A आणि अंबरनाथ शहरातील वैद्यकीय व्यवसाय डॉक्टर्स मोठ्या संख्येने या कार्यकर कार्यशाळेला उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
पंचवीस साली आपल्याला टी बी मुक्त भारत करायचा आहे. तर प्रायव्हेट सेक्टर्सचे डॉक्टर्स असे खूप उत्साही असतात, तुमच्याकडे पेशंटही खूप आहेत. तुमचं कॉन्ट्रीब्युशन जसं तुम्ही पहिल्यापासून देताय तसं ह्यामध्ये ह्या वर्षी पण जरा जास्त भरभरून द्या आणि आपण ह्याच वर्षी अगदी तीन चार महिन्यांमध्ये, पाच सहा महिन्यांमध्ये आपण टी बी मुक्त करू अशा उद्दिष्टाला गाठण्यासाठी आपण पुढे वाटचाल करूयात. आणि सर्वांचे मनपूर्वक ॲक्च्युली आभार मानते की.
पण टी बी मुक्त भारत व्हावा हे आपण स्वप्न बघतोय असं बऱ्याच वेळा वाटत असतं. पण आज डॉक्टर आशा मुंजाळ आणि सर्व मान्यवर इथं उपस्थित आहेत आणि आपण सर्वांनी मनापासून नक्की केलं की आपल्याला मुक्त करायचं आहे. बऱ्याच वेळा मला प्रश्न पडतो की कसं होईल, मागच्या मीटिंगमध्ये कुठेतरी कोणी सांगितलं की टी बीचं नवीन व्हॅक्सिन येणार आहे किंवा B C G to the adults everyone will be given. Then second thing, मागच्या वेळेला मी बोललो होतो की लेप्रसी नष्ट होण्यासाठी आफ्रिकेमध्ये प्रत्येकाला डी डी एसची गोळी वाटली गेली होती. तर आम्ही आता ऑलरेडी सुरुवात केली आहे कदाचित isoniazid to every patient, every family where T B patient was there. Hope so all these together we will be able to win with our own efforts आणि चांगले प्रयत्न केल्यानंतर डेफिनेटली सक्सेस मिळेल. हीच आपण त्याच्यावरती कंट्रोल आणू शकू हीच एक इच्छा. त्याच्यासाठी आपण सर्वांनी मदत करायची आहे. आणि एस्पेशली केव्हाही एखादा पेशंट, जे इथं बोर्डवरती लिहिलेलं आहे, खोकला मोर दॅन दहा दिवस, शाळेतही शिकवलं आहे, दहा दिवस पंधरा दिवस ताप संध्याकाळचा, पटापट त्याची इन्व्हेस्टिगेशन करा, ओळखा आणि त्याला लवकर ट्रीटमेंट दिलं तो बरा होतो. आणि प्लस फॅमिली स्क्रीनिंग करणं आवश्यक असतं करणं आवश्यक असतं आणि त्याप्रमाणे त्याला हे करायचं. आता हल्ली गेले कित्येक वर्षाले, दहा वर्षाले टी बीची औषधं फ्री मिळत आहेत, सेकंड लाईन ड्रग पण मिळत आहेत आणि त्याच्यामुळे मी बघितलेलं आहे खूप फरक पडलेला आहे आणि अजूनही खूप फरक पडेल ही आशा ठेवतो.
ही सगळी जी डिस्ट्रिक्टची टीम या ठिकाणी आली आहे, खरं म्हणजे हे खूप बिझी लोक आहेत आणि त्या फील्डमध्ये अत्यंत हुशार पण आहेत आणि अंबरनाथसारख्या ठिकाणी आपल्या सगळ्या डॉक्टरांमध्ये ते या ठिकाणी आज उपस्थित आहेत. त्यांचं मी माझ्या अंबरनाथ मेडिकल चॅरिटेबल असोसिएशन, आमची अंबरनाथ जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन आणि I M A ह्या सगळ्यांच्यातर्फे हार्दिक स्वागत करतो. आणि अशाच प्रकारच्या सी एम ईज किंवा कार्यक्रम त्यांनी आमच्या अंबरनाथच्या डॉक्टरांसाठी आयोजित कराव्यात अशी मी विनंती करतो. आम्ही आमच्या तिघी संघटना त्यांना आम्ही नेहमीच कॉर्डिनेट करूया किंवा तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही त्या गोष्टी या ठिकाणी अरेंज करू. आणि हा नोबल विषय ॲक्च्युली की टी बी कसा इरॅडिकेट आपल्या इंडियातनं करता येईल, त्यासाठी आपण तर सगळे प्रयत्न करतच आहात. आम्ही सगळे आपल्यासोबत आहोत. कधी आम्हाला तुम्ही आदेश करा, आम्ही त्याप्रमाणे हे करूया. मग अशीच शैलेंद्रने सांगितलं की आमच्या इथे अंबरनाथमध्ये देशपांडे आणि त्यांची टीम ही डॉक्टर टू डॉक्टर सगळ्यांच्या तिथे जाते. एखादी पेशंट असेल, त्यांना रेफरन्स मिळाला असेल किंवा ओव्हरलॅपिंग झालं असेल तर ते स्वतः येऊन सांगतात, आम्हाला इन्फॉर्म करतात, आम्हाला त्यांच्याकडे पाठवायला सांगतात. त्यांच्या काय स्कीम्स आहेत, त्यांना काय खाऊ मिळतो, आणखी काय मिळतात, त्यासाठी पण ते प्रयत्नशील असतात.
क्षयरोगाविषयी माहिती द्यायला काय, मला वाटतं आपण सगळेच मेडिकल फील्डमध्ये आहेत आणि आपल्याला देणारच आहेत आणखी माहिती. पण आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये जे प्रोग्रॅम चालू केलेत आपल्या सरकारने ते अतिशय उत्तम प्रकारे. मी माझ्या अंबरनाथपुरतं बोलतोय की मी जेव्हापासून प्रॅक्टिसला सुरुवात केली तेव्हापासून मी पाहतोय कुठलाही आजार बरं करायला आपल्याकडे गोळ्या औषधं आहेत. गोळ्या औषधं द्या देऊन आपण आजार बरा करतो, पण त्यापेक्षा पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते इम्प्लिमेंट करणं, त्याचं टीमवर्क, जे टीमवर्क आपल्या छाया हॉस्पिटल आणि नगरपालिकेच्या कर्मचारी दाखवतात ते खरोखर प्रशंसनीय आहे. मी सतीश देशपांडे यांना खूप वर्षापासून भेटतोय आणि त्यांच्या टीमला पण खूप भेटतो आणि त्यांचं खरोखर अभिनंदन करतोय की एक काळी मी महिन्याला दहा पंधरा पेशंट टी बीचे डिटेक्ट करायचो, पण आता महिन्याला एखादा मिळाला तर मिळतो. त्यामुळे त्यांचं खरोखर अभिनंदन करेल की खूप छान त्यांचा रिस्पॉन्स आहे. एवढं पण मी पण.
म्हटलं तर टीबी हा program it is an elimination phase. आणि एलिमिनेशन म्हणजे we are in the process की जिकडे आपलं इन्फेक्शन आपलं काय आहे कमी असणार, म्हणजे आपल्या कम्युनिटीमध्ये आपलं इन्फेक्शन जे आहे आपल्या कम्युनिटीमध्ये कमी करायचं आहे, त्या ह्याच्यावर आपल्याला प्रोग्राम जो आहे हा एलिमिनेशनचा प्रोग्राम झालेला आहे. सो व्हेरी इम्पॉर्टंट की हा जी स्लाइड.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.